हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे शनिवार आणि आमच्या ह्यांचा शनिवार असतो. तर शनिवारची सकाळची खूप घाई गडबड असते. आज त्यांना जरा लवकर जायचं होतं, त्याच्यामुळे आज पटकन खिचडी वगैरे करून द्यायचं चाललेलं आहे माझं. तर बघा, इकडे मी झटपट साबुदाण्याची खिचडी करत आहे. तर ह्या शाबूला रात्री वगैरे भिजत घालावं लागत नाही. अगदी हा छोटासा नाजूक खूप छोटासा असतो आणि 10 ते 15 मिनटात पटकन होतो. 10 मिनटं वगैरे भिजवला की हा चांगला मस्त असा फटफटीत होतो. आणि त्याला स्पेशली खरं तर तेलात करण्याऐवजी तुपात करायचं म्हणजे चांगलासुद्धा होतो आणि मोकळा फडफडीत होतो. तर हा शाबू आमच्या दुकानामध्ये विकायलासुद्धा आणलेला आहे आणि आम्ही घरीसुद्धा वापरतो. शक्यतो शनिवारी फक्त शाबू बनतो आमच्याकडे, बाकी कुठल्याही उपवासाला शाबू वगैरे आम्ही खात नाही. पण ह्यांचा शनिवार असतो, त्यांनाच फक्त शाबू करतो, कारण शाबू शरीरालासुद्धा हानिकारक आहे आणि त्याने पोटसुद्धा दुखतं बघा. त्याच्यामुळे मी तर माझ्या उपवासाला कधी शाबू वगैरे काही खात नाही आणि त्यांना मात्र हे द्यावं लागतं, कारण त्यांना दिवसभर काम वगैरे असतं, मग त्याच्यामुळे पोटात आधार पाहिजे म्हणून त्यांना शाबूची खिचडी वगैरे द्यावी लागते. तर ताईंनो, काल खरंच तुम्ही दोघींनी छान कमेंट केली, ताई पायाची काळजी घ्या म्हणून. तर thank you रेखाताई. खरंच आपले जवळचे कोणीतरी विचारते असं वाटतं. खरंच पाय खूप त्रास देतोय, पायाने खूप खूप म्हणजे खूप त्रास दिलेला आहे. 10 ते 11 दिवस झाला, अगदी छोटीशी फुटकुळी आली होती आणि त्याचं एवढं मोठं झालेलं आहे. आज तर तुम्हाला सांगते ताईंनो, इतकं मोठं झालेलं आहे ते, वरच्यावर रोजच्या रोज ते मोठं होत चाललं आहे, त्याचं फुटत नाही आहे ते.
आणि श्रुतीताईंनी सांगितलेलं ताई लसूण लाव, तर ताई मी सगळे प्रकार करून बसलेले आहे. रोज रात्री वेगळा प्रकार मी त्याच्यावरती करते ताई. विड्याची पानं लावली, गुलबासाची पानं लावली, म्हणजे तेल लावून भाजून ती पानं बांधायची, असे प्रकार खूप केले. आता लसूणसुद्धा सांगितलेला आहे तर तोसुद्धा करून बघते ताई. तर असं चाललेलं आहे. आणि माझं पाय सध्या खूप त्रास देतो आहे, त्याच्यामुळे हे पण मला थोडी थोडी मदत करतात. हे हवं असेल ते हवं असेल तर ते पटकन हातामध्ये देतात. आणि असं करत करत घरामध्ये मुलं कोणी नसली की हाताखाली द्यायला खूप प्रॉब्लेम येतो. आणि तसंही पहिल्यापासून ह्यांना सवय आहे, त्याच्यामुळे ह्यांची मदत मला खूप असते. पहिल्यापासून जरा आजारी पडलं किंवा काही जरी झालं तर त्यांची मला मदत खूप असते. तर इकडे त्यांना छान खिचडी करून दिली आणि पटकन त्यांचा डब्बा भरून दिला. कारण काय होतं, त्यांना डब्बा म्हणजे आता डब्बा घेऊन जातात, पहिले डब्बा घेऊन जात नव्हते, इथंच कामं होती चालू, त्याच्यामुळे दुपारी जेवायला घरी यायचो आणि आम्ही मिळून जेवायचो. तर आता तसं होत नाही, आता गावाकडे जातात. सध्या गावाकडं कामं चालू आहेत, त्याच्यामुळे त्यांना डब्बा वगैरे द्यावा लागतो. गाव इथून 5 किलोमीटर आहे आमचं, खूप लांबही नाही. तसे त्यांचे कधी कधी दिवसातनं 2-2 हेलपाटे होतात, पण घरी काही येत नाहीत. मस्त असा मोकळा फडफडीत शाबू झालेला आहे. त्यांना थोडासा खायलाही दिला आणि डब्यामध्ये भरायची तयारी चालू आहे. तर इकडे करून घेते शेंगदाण्याचे लाडू. तर शेंगदाण्याचे लाडू उपवास आहे, नुसती खिचडी खाऊ वाटत नाही, दही खिचडी आणि शेंगदाण्याचे लाडू असं बरं वाटतं. आणि मग आपल्याला दिवसभर डोकं वगैरे पण दुखत नाही उपवासाने. तर आज सगळं काम पाठीमागं ठेवलं ताईंनो आणि पहिली खिचडी करून घेतली. स्वयंपाक नंतर माझा नंतर जेवायच्या टायमिंगला करून घेतलं तरी होतं. आता पटकन यांचा टिफिन वगैरे पॅक करते आणि बघू शकताय अशा पद्धतीने टिफिन पॅक करत असते मी. आणि टिफिनला काय 2च डबे आहेत, एकामध्ये खिचडी एकामध्ये हे दिलेलं आहे शेंगदाण्याचे लाडू. तर असा ह्यांचा टिफिन भरलेला आहे आणि मोकळी फटफटीत अशी तुपामध्ये केल्यामुळे खिचडी होते. तर हे किचनमध्येच बसले होते खिचडी खाण्यासाठी आणि दोघांनी गप्पा मारत मारत पटकन मी त्यांचा टिफिन वगैरे पॅक केला. तोपर्यंत ते थोडंसं खाऊन घेतात, कारण काय होतं परत नंतर हे जेवणासाठी 2 वाजतात. आणि त्यांचा टिफिन झाल्यानंतर ते गेल्यानंतर बघा आज पूजा करून घेतली आणि बाकीची कामं तशीच आहेत. जसं की मी म्हटल्याप्रमाणे हे आज रोजच्यापेक्षा लवकर गेले, त्याच्यामुळे माझी बाकीची कामं तशीच राहिलेली आहेत. तर आता पटापट सगळी कामं करून घेते. त्या अगोदर छान अशी सुंदर देवपूजा करून घेतली आणि फुलं बघू शकताय, झेंडूच्या फुलांनी खरंच देवघर गच्च गच्च भरल्यासारखं दिसतं. तर छान सुंदर माझी देवपूजा झालेली आहे. आता राहिलेली आहे फक्त महादेवाची पूजा करायची. तर महादेवाची पूजेची सुद्धा सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर इकडे बघू शकताय. आणि खरं तर ताईंनो ताट इतकं घाण झालेलं आहे, रोज रोज ठेवून ठेवून ताट घाण झालेलं आहे तामण म्हणजे देवाचं. पण आता ऑप्शन नाही, कारण आता उद्या वगैरे घासीन त्याला, कारण पाय खूप दुखतंय, जास्त वेळ उभा राहतासुद्धा येत नाही आणि बसूनसुद्धा काही करता येत नाही. पायावरती प्रेशर पडतो आणि त्याच्यामुळे पाय खूप दुखतोय. तर असं चाललेलं आहे सध्या. सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायचं काम चालू आहे. 10 ते 11 दिवस झालं पायाचं सगळं दुखणं वाढलेलं आहे आणि आता तर खूप मोठं झालेलं आहे ताईंनो. चालायलासुद्धा प्रॉब्लेम येतो, उभा राहून जास्त काम करायला नको वाटतं, पायाचा प्रेशर म्हणजे सगळ्या अंगाचा प्रेशर पायावरती पडतो. आणि इकडे छान सुंदर पूजा करून घेतली महादेवाची. आणि बेलपत्रसुद्धा बघा आज आलेले आहेत, काल नव्हते काका आले, आज बेलपत्र आणून दिले सकाळी लवकरच. तर इकडे छान सुंदर पूजा करून घेतल्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात. देवपूजा झाली म्हणजे कसं सगळं झाल्यासारखं वाटतं आणि देवपूजा ठेवून बाकीची कामं करत बसायला पण आवडत नाही असं होतं. तर इकडे छान सुंदर पूजा करून घेते आणि त्यानंतर करते बाकीची कामं. तर इकडे जलधारा लावून दिलेली आहे आणि ती सुद्धा भांडवरचं जलधारा जे आहे ते सुद्धा त्याचा तांब्यासुद्धा खरंच घाण झालेला आहे आणि तामणसुद्धा, कारण रोजचं त्याला पाणी ठेवून ठेवून काय होतं बघा ते असं थोडंसं काळपट पडतं, डाग वगैरे पडतात आणि ते पूजेमध्ये सुद्धा छान दिसत नाही आणि आपल्यालासुद्धा कसं तरी वाटतं. तर झेंडूची फुलं काही महादेवाला वाहिली नाहीत, फक्त ताटाच्या साईडने ठेवली, कारण फक्त महादेवाला धोत्र्याचं फूल आणि पांढरं फूल, गोकर्ण फूल असं वाहिलं जातं, म्हणून झेंडूची फुलं काही वाहिली नाहीत. पण कसं असतं परत कोणीतरी काहीतरी त्याचं हे करणार, त्याच्यापेक्षा ते फूल नाही वाहिलेलं बरं. आणि खरं तर पांढरंच फूल वाहतात हे पण मला माहिती आहे. इकडे छोटीशी छान सुंदर रांगोळी काढून घेतली, त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाकून घेतलं आणि छान सुंदर बघा आज माझी पूर्ण पिवळ्या फुलांची देवपूजा. आणि अशी झेंडूची फुलं असली की खूप देवघर गजबजल्यासारखं दिसतं. आणि बघू शकताय देवपूजा खूप छान झालेली आहे. आणखीन दुकानामधली सुद्धा पूजा करायची बाकी आहे. तर काय होतं कधी कधी खूप लेट होतं आणि दुकानामधली सुद्धा पूजा राहून जाते. तर ताईंनो देवपूजा करून आल्यानंतर पाय बघा कसा झालेला आहे. पायाचा आपला प्रेशर पडला की पाय सुजतो आणि आता एवढं झालेलं आहे बघा ते फोड, आणि आज तर खूप मोठं झालेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही एवढं झालेलं आहे आणि खूप ते दिसायला आत्ता छोटं दिसतंय, पण समोर डायरेक्ट बघतोय ना आपण ज्यावेळेस खूप मोठं दिसतंय. अक्षरशः मला मांडी घालून बसता येत नाही, रांगोळी काढायला बसता येत नाही, देवपूजासुद्धा वाकूनच करते मी. सगळं देव जे आहे ते देवघरामध्ये वाकूनच ठेवते. असं पायाची अवस्था झाली. उभा राहायला थोडंसं बरं वाटतं, पण जास्त वेळ उभा राहिल्यावर सुद्धा पाय सुजतो. तर इकडे दुकानातली सुद्धा पूजा करून घेते. सगळे फोटो जे आहेत ते पुसून घेतलेले आहेत. आणि आज तुम्हाला मी दाखवते वात कशी करायची ताईंनो. तर हे वातीचा बंडल आहे, तर ह्याची जोडवात आपल्या देवाला नेहमी जोडवात लावायची असते. तर ती जोडवात कशा प्रकारे तयार केली जाते हे तुम्हाला मी दाखवते. तर पाठीमागं पण एकदा दाखवलं होतं, पण एका ताईला समजलंच नव्हतं की तिथे वात कशी तयार केली होती. तर आज पुन्हा एकदा दाखवते बघा. हे जे बंडल आहे ते हे शिंगलवातीचंच असतं आणि खरंच देवाला कधीही शिंगलवात लावू नये. तर बघू शकता हे वात घेतलेली आहे, एक वात घेतली आणि त्याची वेगळ्या वेगळ्या डायरेक्शननं ती वात जी आहे ती पिळून घ्यायची.
वरची आणि खालची वेगळ्या वेगळ्या डायरेक्शननं पिळून घेतली की त्यानंतर परत बरोबर आपल्या करंगळीनं जे आहे ते मधल्या बोटाला हे करायचं आणि तिथं धरलं की बरोबर ते करंगळीनं जे आहे ती वात बरोबर अशी दोन्ही तोंडं त्याची मिक्स करायची आणि फिरवायची. बरोबर बघा जोडवात तयार होते. अगदी सोपी आहे आणि पटकन झटकन होणारी वात आहे. तर बघा काय काय शिंगलच वात लावतात, देवांना शिंगल कधीही वात लावायची नसते. समईत असो किंवा ह्या निरंजनमध्ये असो तर कधीही कंटिन्यू जोडवात लावायची असते. तर जोडवात अशा प्रकारे तयार केली जाते आणि बाजारात मार्केटमध्ये जोडवाती मिळत नाहीत, कुठंतरीच क्वचित मिळतात. पण आपण जी बनवलेली असते ही आयत्या वातीचा बंडल आणायचा आणि त्याच्यापासून रोज आपल्याला अशी वात तयार करून घ्यायची. तर मी सगळीकडे म्हणजे स्वामींच्या दिव्याला, ह्या दिव्याला आणि देवघरातल्या दिव्याला, अशा सगळीकडे तुळशीच्या दिव्याला, तर अशा सगळीकडे जे आहे ते अशा प्रकारेच वाती बनवते. हे पाकिट मला एक महिनासुद्धा जात नाही, कारण रोज आपल्याला 3-4 ठिकाणी ह्या वाती लावाव्या लागतात. रोज 7 वाजता होणारी पूजा आज 8:30 वाजली आणि <laughs> दुकानातली उशिराच पूजा झाली आज. तर असं काही कारणास्तव कधी कधी उशीर होतो, इकडे तिकडे होतं टायमिंग. आणि काट्याचीसुद्धा पूजा करून घेत असते. रोज हळदी कुंकू अगरबत्ती लावून पूजा करून घेत असते. तर असं आहे आमचं दुकान मैत्रिणींनो. कोणी कोणी पाहिले आहे आणि कोणी कोणी नाही. तर ज्यांनी नाही पाहिलं त्यांनी परत एकदा पहा आणि बघू शकताय. असं माझं किराणा दुकान आहे, छोटंसं शॉप आहे. आपल्याच घरातून मी बघत असते आणि मी नेहमी सांगतसुद्धा असते, कधी कधी व्हिडिओसुद्धा असतात माझ्या दुकानातले. देवांची देवपूजा झाली, दुकानातली पूजा झाली, तर इकडे लंगडत लंगडत आलेली आहे तुळशीची पूजा करण्यासाठी. आता सध्या असंच चालू आहे आणि तुळशीची पूजा करून घेते आणि त्यानंतर मग बाकीचं राहिलेलं जे आहे ते काम आहे आपलं. तर काय होतं, ही कामं बघत बघत, घर बघत बघत, दुकान बघत बघत हे सगळं करायला मैत्रिणींनो मला 12:30 1 वाजते कामाला रोजच्या. तर असं रोजचं माझं सकाळचं रुटीन असतं बघा, घाई गडबडीचं. समर्थ आल्यानंतर तर काय विचारूच नका, अगदी डबलच काम वाढलेलं असतं. तर बघा ताईंनो, शनिवारची शाळेत चाललेली आहेत मुलं. आमच्या इकडे एक शाळा आहे, तर शनिवारी शाळा लवकर भरते आणि लवकर सुटते सुद्धा, 12:30ला सुटते आणि त्या हिशोबाने मुलं शाळेत जातात आणि त्या टायमिंगला माझं काम झालेलं आहे बघा. म्हणजे ह्यांचा डब्बा झाला, देवपूजा झाली, दुकानाचं सगळं झालं, पण आता मेन काम राहिलेलं आहे घरातील भांडी घासायची, कपडे धुवायची, हे सगळं राहिलेलं आहे. फरशा सकाळीच पुसून झाल्यात आणि उंबरासुद्धा स्वच्छ असा करून घेते आणि त्यावरती रांगोळ घालते. तर ताईंनो बघितलं मला असं पायवरती असं उभा करून मला बसावं लागतं आहे, पायावरती अजिबात मांडी घालून बसता येत नाही. 2-3 दिवसापूर्वी येत होतं, पण आता अजिबात मांडी घालता येत नाही, कारण ते खूप मोठं झालं आहे, फुगलं आहे आणि ते फुटायचं पण हे होईना. दवाखाना पण केला त्याच्यासाठी, पण ते फुटत नाही आहे, त्याच्यामुळे पायाने आता सध्या असंच चाललेलं आहे, अशीच बसते बघा.
जेवायला सुद्धा खरं पाय लांबवून बसते मी खरं तर. खरं तर अगोदर एक छोटीशी फुटकुळी आली होती आणि त्याचं हे एवढं मोठं झालेलं आहे. कोण म्हणतंय बेंड आहे, कोण म्हणतंय काय आहे, काहीच कळायला मार्ग नाही आणि खूप दुखतंयसुद्धा आणि त्याचं वेगळंच रूप म्हणजे जे आहे ते पाहायला मिळतंय. रोज वेगळं होतंय ते, रोज त्याचा आकार वाढतच चाललेला आहे. चला तर मग ताईंनो मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण छानशा नवीन उद्याच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.